Farment होण्याच्या आधी पिठाची क्वांटिटी हे बघा. तर Farment झाल्यानंतर पीठ ह्या प्रकारे 3 ते 4 पट फुगते. त्यासाठी आपल्याला फक्त ह्या 5 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या आहेत ते बघूयात. तर इडलीसाठी इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतले. हा मी इडली राईस घेतला. तुम्ही इडलीसाठी रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ घेऊ शकता, परंतु हा तांदूळ बारीक असलेला घेऊ नका. तर कोणताही जाड असलेला किंवा रेशनचा सुद्धा घेऊ शकता आणि तो नवीन न घेता 1 वर्ष जुना असलेला घ्या. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घ्या. आता यामध्ये मी अर्धा टीस्पून मेथीदाणे घातले. बऱ्याचदा आपण इडलीमध्ये मेथीदाणे घालत नाही, परंतु ह्या मेथीदाण्याचे आपल्या शरीरासाठी भरपूर फायदे आहेत. म्हणून यानंतर इडलीचे पीठ करताना त्यामध्ये आवर्जून मेथीदाणे घाला. मेथीदाण्याचे प्रमाण जास्त घालायचे नसल्याने मेथीदाण्यांचा कडवटपणा इडलीमध्ये अजिबात उतरत नाही. तर यामुळे पीठ Farment होण्याची प्रोसेस फास्ट होते आणि चवसुद्धा खूप छान येते. तर तांदूळ 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पाणी घालून झाकण ठेवा. नंतर हे बघा, डाळीमध्ये पाणी घाला. आता ही डाळसुद्धा धुवून घ्यायची आहे. तर दुसरी आणि खूप महत्त्वाची टीप बघा, ह्या डाळीमध्ये फर्मेंटेशनसाठी आवश्यक असणारे घटक असतात आणि आपण तांदळाप्रमाणे ही डाळ 2-3दा धुवून घेतली तर हे सर्व घटक निघून जातात. म्हणून जास्त न धुता ह्या प्रकारे हलक्या हाताने फिरवून एकदा हे पाणी फेकून द्या. डाळ भिजल्यानंतर 2 ते 3 पट फुलते ह्या अंदाजाने भिजल्यानंतर सुद्धा वरपर्यंत राहील एवढे पाणी घाला. इडलीसाठी डाळ आणि तांदूळ एकत्र न भिजवता ह्या प्रकारे वेगवेगळे भिजवा. आता हे 4 ते 5 तास ठेवून द्या, यापेक्षा जास्त भिजवायचे नाही. एवढा वेळ हे दोन्ही धान्य भिजण्यासाठी पुरेसा होतो. 4 तासानंतर हे बघा, डाळ सहज तुटत आहे. हे दोन्ही दळून घ्यायचे आहेत. त्याआधी हे मी पाव कप जाडे पोहे घेतले. एका पाण्याने हे पोहे धुवून घेतल्यानंतर पाणी फेकून द्या. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालून ठेवून द्या. आपलं धान्य दळून होईपर्यंत हे पोहे व्यवस्थित भिजतात. तर पहिल्यांदा तांदळामधील पूर्ण पाणी काढून घ्या, परंतु डाळीमधील हे पाणी अजिबात फेकून द्यायचे नाही. तर तिसरी टीप हीच आहे, डाळ आणि तांदूळ दळण्यासाठी दुसरे पाणी न घालता हे डाळ भिजवलेलंच पाणी आपल्याला घालायचं आहे. त्यासाठीच डाळ भिजवताना त्यामध्ये थोडे जास्त पाणी घाला. मिक्सरच्या भांड्यात डाळ घातल्यानंतर डाळीमधील थोडं पाणी घाला आणि छान बारीक दळा. तर हे बघा, लोण्याप्रमाणे अगदी मऊसूत दळून घ्या. उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्याला चिकटून बसते आणि त्यामुळे हे भांडे लवकर स्वच्छ होत नाही. त्यासाठी पहिल्यांदा उडदाची डाळ दळल्यानंतरच तांदूळ वाटून घ्या, म्हणजे आपले भांडे लवकर स्वच्छ होते. तांदळामध्ये डाळीमधील पाणी घालून दळून घ्या. डाळ आपण छान बारीक दळून घेतली, परंतु तांदूळ बारीक न दळता जाडसर ठेवा. तर हे बघा, बारीक रव्याप्रमाणे तांदळाचे दाणे हाताला जाणवायला हवेत. डाळीच्या पिठासोबत काढून घ्या.
आता मी उरलेल्या तांदळासोबत पोहे घालून पाणी घातले आणि हे सुद्धा छान रवाळ असे वाटून घेतले. तर वाटलेली डाळ, तांदूळ, पोहे हे सर्व एकजीव होण्यासाठी ह्या प्रकारे चमच्याने पहिल्यांदा मिक्स करा. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळही नाही आणि घट्टही नाही. तर हे सर्व पीठ एकजीव करून घेतल्यानंतर चौथी टीप बघा. आता हे पीठ हाताने फेटायचे आहे. त्यासाठी शक्य होईल तेवढ्या स्पीडने आणि ह्या प्रकारे एकाच दिशेने फेटा. ही प्रोसेस साधारण 10 मिनिटे करायची आहे, कारण आपण जेवढे फेटून घेऊ तेवढे ते हलके होते. आपल्या हाताची उष्णता बॅटरला मिळाली की फर्मेंटेशन चांगले होते आणि यामुळेच आपल्या इडल्या छान स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत होतात. खूप महत्त्वाची असल्याने ही प्रोसेस अजिबात स्किप करू नका. फर्मेंटेशन झाल्यानंतर हे पीठ फुलून छान वरपर्यंत येते, म्हणून त्यासाठी मोठं असलेलं भांडं घ्या. तुम्ही बघू शकता हे पीठ भांड्याच्या पाव भागा इतके आहे. यावर झाकण ठेवताना खूप टाईट असलेले झाकण ठेवू नका. तर हे भांडे डायरेक्ट किचन ओट्यावर ठेवायचे नाही, तर खाली ह्या प्रकारे एखादी शॉल, गरम असलेला टॉवेल किंवा ब्लँकेट ठेवा. नंतर त्यावर हे भांडे ठेवा. मोकळ्या हवेत न ठेवता अलमारी किंवा कपाटामध्ये ठेवा. आणि तुम्हाला तसे ठेवायचे नसेल तर ह्या प्रकारे भांडे पूर्णपणे झाकून ठेवा, जेणेकरून बाहेरील थंड हवा भांड्याला लागणार नाही आणि शॉल किंवा ब्लँकेटच्या उष्णतेने आपलं पीठ लवकर फर्मेंट होईल. हे भांडं मी अलमारीमध्ये 10 ते 12 तासांसाठी ठेवून देणार आहे. तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी इडल्या करायच्या असतील तर आदल्या दिवशी सकाळी 11 वाजता धान्य भिजत घाला, 4 ते 5 वाजेच्या दरम्यान दळून घ्या आणि ठेवून द्या, म्हणजे पुरेसा वेळ मिळून पीठ ह्या प्रकारे छान तयार होते. तुम्ही बघू शकता पीठ 3 ते 4 पट फुलल्यानंतर ओव्हरफ्लो होत आहे. झाकणाला पीठ लागून छान जाळीसुद्धा पडली आहे. यामध्ये मी अजिबात मीठ घातले नव्हते. आता चवीपुरतं मीठ घाला आणि हलक्या हाताने मिक्स करा. पाचवी टीप बघा, जी कोणत्याही सीझनमध्ये इडलीचे पीठ तयार करण्यासाठी कामात येईल. तुम्ही थंडीत इडल्या करत असणार तर ह्या प्रकारे पीठ फर्मेंट झाल्यानंतर मीठ घालून मिक्स करा. या उलट उन्हाळ्यात करत असणार तर इडलीचे पीठ फेटल्यानंतर मीठ घाला, मिक्स करा आणि फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवा. उन्हाळ्यात इडलीचे पीठ जास्त फर्मेंट झाल्याने वास आणि चव सुद्धा आंबट होते, ते ह्या प्रकारे आधीच मीठ घातल्याने होणार नाही. तर इडल्या बनवण्यासाठी idli प्लेटला तेल लावल्यानंतर त्यावर मी बॅटर घातले. तर हे बघा, प्लेट काठापर्यंत भरायचा नाही, थोडं टॅप करा, नंतर पाणी घातलेल्या भांड्यात ठेवा. idli प्लेट ठेवताना हे बघा, छिद्र असलेल्या भागावर idli येईल अशा प्रकारे प्लेट ठेवा. असे ठेवल्याने idli वरच्या प्लेटला खालून चिकटत नाही. झाकण ठेवून पहिली 2 ते 3 मिनिटे गॅसची फ्लेम हाय ठेवा, म्हणजे पाण्याला छान उकळी येईल.
नंतर मीडियम फ्लेमवर इडल्या वाफवून घ्या. सुरी स्वच्छ निघत आहे. प्लेट काढून थंड होऊ द्या. इडल्या पूर्ण थंड होऊ दिल्या तर त्या प्लेटला चिकटतात. यासाठी हलक्या गरम असताना काढून घ्या. पीठ फर्मेंट करण्यासाठी आपण इथे कोणतेही एक्स्ट्रा साहित्य घातले नाही. तरीसुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवल्याने तुम्ही बघू शकता छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली झाली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक देऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. धन्यवाद.